धन्यवाद सर. निसर्गानं दिलेली बौद्धिक संपदा, परिश्रमातून फुललेले कर्तृत्व, अमृताहूनही मधुर अमोघ वाणी, उत्कृष्टतेचा ध्यास असणारे व्यक्तिमत्व आपलं भाग्य. म्हणूनच आज आपल्याला आजच्या या कार्यक्रमासाठी प्रकाशमान व्यक्तिमत्वाचे पाहुणे लाभलेले आहेत आणि म्हणूनच त्यांचा परिचय देण्यासाठी मी आमंत्रित करते श्री नवाब सर यांना.
धन्यवाद मॅडम. सर्वांना सुप्रभात. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, पालक, ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि प्रिय विद्यार्थी मित्र हो, शांताराम विष्णू कुलकर्णी माध्यमिक विद्या मंदिर व श्री नामदेव मोतीराम मानगावकर कला वाणिज्य संयुक्त कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय मोंड यांचे संयुक्त विद्यमाने स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभाच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण मोंड हायस्कूलच्या प्रांगणात जमलो आहोत. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुण्यांची ओळख करून देण्यासाठी मी इथे उभा आहे. एका मध्यमवर्गीय परिवारात जन्माला आलेले व स्वतःच्या कर्तबगारीने, हुशारीने व परिश्रमातून जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था ओरस डायट येथे अधिव्याख्याता पदापर्यंत पोहोचलेले, नीतिमूल्य जपलेले, पारदर्शक व आदर्श व्यक्तिमत्व असणारे माननीय डॉक्टर श्री लव बाजीराव आचरेकर सर हे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत, हे आपले भाग्यच म्हणावे लागेल. या व्यासपीठावरून एक गोष्ट सांगायला मला अभिमानाची वाटते, ती म्हणजे श्री आचरेकर सर हे माझे वर्गमित्र आहेत. आम्ही 11वी ते B.Ed हा 6 वर्षाचा शैक्षणिक प्रवास सोबत केलेला आहे. त्यामुळे आजच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाचे औचित्य साधून जो आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण माझ्या आयुष्यात आलेला आहे, त्यासाठी मी परमेश्वराचा खूप आभारी आहे.
ज्याच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात तो माणूस यशस्वी होतो. ज्याच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात तो माणूस यशस्वी होतो. पण आभाळाला हात लागून सुद्धा ज्याचे पाय जमिनीवर असतात तोच खरोखर मोठा माणूस ठरतो. असेच व्यक्तिमत्व म्हणजे माननीय डॉक्टर श्री लहू बाजीराव आचरेकर सर. श्री आचरेकर सरांचा जन्म देवगड तालुक्यातील एक पवित्र अतिप्राचीन तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुणकेश्वर गावात झाला. श्री आचरेकर सरांनी आपले प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कुणकेश्वर गावातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आणि कुणकेश्वर हायस्कूलमधून पूर्ण केले. सन 2002 साली इतिहास विषयामधून मुंबई विद्यापीठाची पदवी परीक्षा उत्तीर्ण झाले. सन 2004 साली मुंबई विद्यापीठाची शिक्षणशास्त्र स्नातक पदवी म्हणजे BEd इतिहास आणि हिंदी विषयात प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. सन 2005मध्ये MA इतिहास विषयामधून 2 वर्षांचा पदव्युत्तर स्तरावरील अभ्यासक्रम पूर्ण केला. सन 2007मध्ये मुंबई विद्यापीठामधून MA master of education शिक्षण पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण झाले. सन 2010 साली नेट आणि सेट, नेट म्हणजे नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट, राष्ट्रीय पात्रता परीक्षा, आणि सेट म्हणजे स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट, राज्य पात्रता परीक्षा, या दोन कठीण परीक्षा एकाच वर्षी उत्तीर्ण झाले. सन 2013मध्ये मुंबई विद्यापीठामधून PhD in education म्हणजे डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहे. तसेच मराठी आणि कम्युनिकेशन या विषयांमधून मास्टर ऑफ आर्ट्स हा 2 वर्षांचा पदव्युत्तर स्तरावरील अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे. सन 2017 साली MPSC Maharashtra Public Service Commission Maharashtra लोकसेवा आयोगद्वारे घेतल्या गेलेल्या गॅझेट ऑफिसर क्लास 2 च्या परीक्षेत उत्तीर्ण झाले. या परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर सरांची जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था ओरोस येथे अधिव्याख्याता म्हणून निवड झाली आहे. तसेच College of Arts, Commerce and Science, Oros degree section, Kankavli College Kankavli degree section, Kankavli College Kankavli PG section या ठिकाणी लेक्चरर व्याख्याता म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. तर श्री S. K. Pantwalawalkar College of Education, Devgad येथे सन 2007 ते 2018पर्यंत ॲज अ प्रोफेसर, प्राध्यापक म्हणून काम पाहिले आहे. तसेच शिक्षण विकास मंडळ कुणकेश्वर संस्थेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. नॅशनल सेमिनार, स्टेट सेमिनार, वर्कशॉपमध्ये पार्टिसिपेट झाले आहेत. भारत शासनाच्या निपुण भारत अभियान NEP 2020मध्ये सक्रिय सहभागी होऊन अग्रेसर पद्धतीने काम पाहिले आहे. जर तुम्हाला एका वर्षाचे नियोजन करायचे असेल तर शेती करा, 10 वर्षाचे नियोजन करायचे असेल तर झाडे उगवा आणि 100 वर्षाचे नियोजन करायचे असेल तर माणसे जोडा. आपल्या सुस्वभावाने माणसे जोडण्यासाठी सतत कार्यरत व्यक्तिमत्व म्हणजे माननीय डॉक्टर श्री लहू बाजीराव आचरेकर सर. हे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, हे आपले भाग्यच म्हणावे लागेल. त्यांचे मी शब्द सुमनाने स्वागत करून त्यांचा परिचय थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.